तिथे बघा हे स्पेशल चिकन आज वेगळ्या प्रकारचं त्यांच्यासाठी बनवलं आहे, ऑन डिमांड.
हां,
ओके, काजूच्या पेस्टनी बनवलं आहे.
काजूच्या पेस्टनी. हां,
वा, माणसाने नाव काढलं पाहिजे. जर तू असं बनवणार आणि <clears throat> तू असं बनवणार आणि तू आणि फक्त एका गेस्टला देणार आणि बाकीच्या गेस्ट येणार ते,
काजू काजू वाटून दाखव. <laughs> बाकीच्या गेस्टना पण त्यांना पाहिजे तर त्यांना पण बनवून देईन ना.
हां, पण अगदीच गडबडीत नाही होता.
हा, अगदीच गडबडीत नाही.
आता समजा 10-12 माणसं जेवणारे असेल तर स्पेशल तर नाही होत.
तर नाही होत.
हां, त्यांना फोडी कमी लागतात आणि ग्रेव्ही जास्त लागते.
हां.
ओके, तर तसं वाढ. ग्रेव्ही त्यांना दे अजून ह्याच्यात, हे पण ग्रेव्ही दे अजून दे. हो, येस, म्हणजे जशी जशी रिक्वायरमेंट तसं तसं आम्ही देतो बघा.
हम्म.
वा वा, हे एक नवीन आयटम झालं.
हम्म.
चला हे बघा, हे शॉर्ट सिम्पल डिनर बघा, चिकन विथ भात अँड भाकरी. त्यांना काकडीची एक प्लेट हवी होती आणि त्यांना चिकनमध्ये स्टार्टर हवं होतं. हे स्टार्टर आपण लेग पीसचं दिलेलं आहे मम्मी. ओके, तर हे असं जेवण आहे बघा आज एका ग्रुपचं आपल्या. चला, आज नाश्त्याला बघा उपमा आहे, उपमा. आणि सर्व करण्यासाठी दाखवतो बघा गरम गरम उपमा. आणि कालचा नाश्ता काय होता हो तुमचा? Bread butter bhurji, bhurji bread. चला, असे कडक पाव नाही, नरम पाव.
हे आपल्या इकडे कडक पाव भेटतात काय रे?
इकडे आपल्याला कडक करायला लागतात ते.
ते पहिले असायचे बघ, आपण कडक पाव खायचो पहिले.
हो हो बरोबर.
आम्ही लहानपणी बाबा आणायचे आमचे.
चला बघा, आता इथे आज दुसरा नाश्तासुद्धा बनतोय. तर इकडे बघा हे घावणे ठेवलेत आणि हे घावणे आणि चटणी. आपला उपमा पण आज बनला आणि घावणे पण बनले, कारण आज दोन कस्टमर आहेत, त्यांनी ऑलरेडी उपमा खाल्ल्याने घावणे ऑलरेडी खाल्ले होते, म्हणून असं बघा वेगवेगळं बनवायला लागतं आपल्याला. आणि इथे बघा घावण्याची प्रिपरेशन सर्व होते. चला, आजच्या दिवशी बघा आपले चारही रूम बुक्ड आहेत. सिल्वर आणि ट्विनचे गेस्ट आपले फिरायला गेलेत, गोल्डन आणि अजून ट्विन टूचे गेस्ट आपले आता थोड्या वेळाने चेक इन करतील दुपारच्या नंतर. तर आपले एवढे सर्व गेस्ट येतात, तुम्ही आवडीने सर्व जेवता खाता पिता, तर आपलं सामान तर घरचं संपतं ना. तर त्यासाठी आता परत शॉपिंगसाठी चाललो आहे आणि काय काय शॉपिंगमध्ये घेतो आहे किंवा काय काय खरेदी करतो ते सर्व तुम्हाला दाखवतो बघा. शॉपिंगमध्ये काय काय शॉपिंग केली बघा. असे दोन पिशव्या होत्या, एक पिशवी दळायला दिली आहे. गहू, आपले पोहे, आपलं इकडे बघा हा जिरा राईस एक पिशवी किती किलोचा आहे, 5 किलोची पिशवी आहे आणि ही 5-6 किलोची अजून एक पिशवी जिरा राईस. इकडे आपण साखर, ह्याच्यात बघा हळद पावडर, मटकी आणि वाल आणि सर्व नारळ आहेत बघा. नारळ 28ला पडायला लागला आता, जे 22ला होता. मशरूमची भाजी मम्मीसाठी. आणि ह्याच्यात इथं सर्व आपलं साबण, व्हील पावडर, फिनेल हे सर्व गोष्टी आहेत बघा. आणि हे बिस्किट्स एक्स्ट्रासाठी आणि तेलाचा बॉक्स, पूर्ण बॉक्स लागतो बघा परत आम्हाला. म्हणजे ही सर्व शॉपिंग दर 4 दिवसांनी 5 दिवसांनी होतेच अशी. यातमध्ये बघा वाल, व्हील पावडर, फिनेल, मीठ, कपड्याचे साबण आणि माचीस. ओके, चला आता तुम्हाला मेथीची भाजी दाखवतो पेरलेली. ही बघा,
हे पहिलं काढते.
काढ काढ हे बघा. आणि बाकीची का नाही वरती?
येईल येईल ती वरती.
हे सर्व गोष्टी बघा आपल्या गोल्डन रूम आज बुक आहे ना, बुकिंग आजपासून आहे. तर हे चहाचे कप, ग्लासेस, चमचे आणि हे टी बॅग्स आणि ते आतमध्ये आहेत, तर ह्याच्यात डिवाईड करून ठेवायचे बघा. हे सर्व अशा गोष्टी कमी पडतात. आणि इथे बघा आज नाश्ता आणि बाकी सर्व इकडे सर्व झाला. बघता बघता तुम्ही आता परत गोल्डन रूम बघा 3 माणसांसाठी कसा लावलेला आहे. ते बघा रूम ओपन केल्यावर बघा लाईट, फॅन, AC तर सोडा, हे आता सध्या ACची पण गरज नाही, कारण आत्ताचा जर तुम्ही विचाराल तर रात्री थंडी पडायला लागली आहे. ओके, जर ज्यांना थंडीचा प्रॉब्लेम आणि बुकिंग आहे तर त्यांनी स्वेटर घेऊन या. कधी कधी पडते, कधी कधी नाही पडते, रिस्क घेण्यापेक्षा. आणि नसेल तर आमच्याकडे आहे. आणि हे सर्व गोष्टी बघा, इथे आपण आता एक टेबल ठेवतो, इथे बाजूला चेअर ठेवतो, इथे एक बेड आणि इथे 2 बेडमध्ये गॅप, आणि तिथे सुद्धा चेअर ठेवतो, त्यासोबत केटल आणि बाकी सर्व आपल्या इकडे आहे बघा. हे असं सर्व आपण प्रोव्हाइड करतो. इथे बघा टी बॅग्स आणि ते दिलेलं आहे आणि इकडे साखरसुद्धा आहे बघा. चला बघा वरती बसलो आहे आणि भरपूर सुंदर वाटतं वरती बसायला, एकदम शांत वातावरण. अजून तुम्हाला एक सांगायचं आहे, जर तुम्ही दुपारच्या वेळी येता इथे तर जेव्हा तुम्ही बाहेर फिरायला तुम्हाला गरम वाटणार, पण इथे जेव्हा तुम्ही बसाल ना, मी विदाऊट फॅन बसलो आहे बघा, आणि अजून मी इथे अर्धा तास तरी रिलॅक्स बसणार आहे. जरा शांत माइंडमध्ये पण मी घेऊन बसतो, म्हणजे मला भरपूर छान वाटतं. हे कॉल्स, मेसेजेस बघा चालूच राहतात ते सर्व आपल्या गेस्टचे. आणि मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जी टेरेसची मजा आहे ना, तर I guess मला एवढं पण समजतं की जेवणाची पण मजा वरती जास्त येते.
तर मी एक आत्ता तुम्हाला सर्वांना सांगतो, ज्यांनी ज्यांनी गोल्डन आणि सिल्वर रूमची बुकिंग केलेली आहे त्यांना मी ट्राय करेल पर्सनली जेवण वरती द्यायचं. 95% मी गॅरंटी देतो की तुम्हाला मी जेवण वरती देईल. इन केस कधी 5%मध्ये जेव्हा स्टाफ कमी असतील किंवा आम्ही रिक्वेस्ट केली की सर मॅडम तुम्ही जरा खाली या जेवायला, तेव्हा तो सर्व तुम्ही खाली येऊ शकता. जसं रूल चालत होता की गोल्डन सिल्वरसाठी वरती बसण्याची सर्व्हिस आणि वरती इथे तुम्ही व्यवस्थित असं जेवणं, हे मी कंटिन्यू करतो आजपासून परत. असं नाही की सर्वांनी खाली यायचं असं नाही. गोल्ड सिल्वर त्या रूमची एक मजाच वेगळी. आणि वरती बघा हवा बिवा बघा कसं मस्त, असं ओपन एअरमध्ये जेवण्याची एक वेगळी मजा आहे. ओके, तर ज्यांनी जे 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 गोल्ड सिल्वर रूम बुक करणार त्यांना मी 95% ट्राय करणार त्यांचं लंच ब्रेकफास्ट. आजचा पण नाश्ता बघा इथेच आपल्या जे सिल्वर रूम बुकिंग झाली त्यांचा नाश्ता इथेच झाला. कालचा रात्रीचा डिनर जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात की काल हिरवा चिकन आपण बनवला होता ते पण इथेच झालं. त्यांनी चिकन थाली दुपारी पण घेतली होती, ते सुद्धा त्यांचं लंच इथेच झालं. म्हणजे सर्व मी काल काय ते ह्याच्या अगोदर पण जे आपले फॅमिली आले होते त्यांनासुद्धा मी इथेच दिलं होतं. तर मी परत डिक्लेअर करतो की गोल्ड आणि सिल्वर जे जे बुकिंग करतात आहे त्यांची रॉयल सर्व्हिस तशीच सुरू राहणार. तुम्ही खालीसुद्धा येऊ शकता जेवायला आणि तुम्ही ऑब्व्हियसली वरतीसुद्धा बसू शकता. कंडिशन एवढीच आहे की परत रिपीट करतो की कधी स्टाफ नसले किंवा कधी आम्हाला जमत नसेल तर आम्ही रिक्वेस्ट करू, तेव्हा तुम्ही सर्वांनी खाली येऊ शकता. ओके, तर ही गुड न्यूज ज्यांनी ज्यांनी गोल्डन सिल्वर रूम बुक केलं. आणि मी तुम्हाला सांगतो हे मी डिसिजन कधी घेतो आहे बघा, जेव्हा डिसेंबरमध्ये ऑलमोस्ट गोल्डन रूम सर्व दिवस बुक आहेत आणि थोडेफार दिवस आहेत. तुम्ही बुकिंग नंबर 8657357426, 8657357426 ह्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सॲप करून बुकिंगचे डिटेल्स घेऊ शकता आणि बुकिंग करू शकता. अजून ट्विन रूमचे खाली कलर बिलर झाले होते, ते सुद्धा एकदम सुंदर दिसायला लागले. गोल्डन सिल्वर तर बेस्ट आहेत आमचे रूम. ओके, कधी प्रिफर करत असाल तर ह्या दोन रूम प्रिफर करा. जानेवारीमध्ये येऊ शकता तर जानेवारीमध्ये या. ओके, जानेवारीचे पण ओपन केलेले आहेत आपण. हॅलो, चला आता पाठी बघा कसं दिसतंय बघा, एकदम सुंदर रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन बघा, एकदम मस्त. भिंत जी डल वाटत होती एकदम उठून दिसायला लागली ती. तर हे काम असं बघा, आता रेडचं काम सर्व संपलं आहे पूर्ण अवतीभोवती आणि इथे आता व्हाईटचं काम सुरू आहे बघा. ह्याच्यानंतर या आपल्या गेटला पण आपल्याला कलर करायचं, तर सर्व व्यवस्थित होईल. ते झाल्यावरती हे सर्व एक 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 सर्व ब्युटिफिकेशन आपण करू. ओके, त्याचं काम बघा प्रॉपरली झालं आहे पूर्ण.
चमचे पण ठेवून.
चला इथे बघा, हे आज सर्व व्हेज थालीची ऑर्डर, चारही रूम सर्वांनी व्हेज थालीची ऑर्डर केलेली आहे.
व्हेज थाली.
ओके, तर आज चपाती, 2 भाज्या, या भाज्या कोणत्या आहेत आज?
ही मटकीची भाजी, फरसबीची भाजी, अळूवडी, वरण, सॅलड, लोणचं, पापड, चपाती, आमरस आणि भात.
ओके, आणि चपात्या 2-2 आहेत ना?
हां.
तर ओके, चला नेऊया आपण.
हम्म.
तर तिथे बघा आपले गेस्ट गेले आणि आता वाजले किती तुम्हाला सांगतो. आता वाजले सकाळचे 9 वाजले. 9 वाजता मी त्यांना ड्रॉप केलं. त्यांना नाश्त्याला कांदा पोहे 3 प्लेट, चहा, कॉफी सर्व दिलं. त्यांना पार्सलमध्ये भुर्जी पाहिजे होती फक्त, तर भुर्जी काय लगेच होते. ओके, तर भुर्जी त्यांना दिली. म्हणजे एवढं शेड्यूल केलं आहे बघा, एवढं सर्व काम केलं आहे. आता आम्ही आपण चाललो घरी. आपले तिन्ही, आता एक रूम चेकआउट झालं, तिन्ही रूम बुक्ड आहे. त्यांना घावणे चटणी साबुदाणे वडे मिक्सिंगमध्ये ऑर्डर आहे. अजून एक सांगतो, आता 9ला मी आलो इथे, परत मला चौथा रूमसुद्धा आपला परत बुक्ड आहे, ऑलरेडी बुक्ड आहे. म्हणजे परत मला इकडे 11 वाजता पिकअपसाठी यायचं आहे. तेजस गाडीने आपले गेस्ट येतात आहे. मी परत रेट सांगतो, जर रिक्षा आपल्या होमस्टेवरून इकडे पिकअपला आली तर 150 रुपीज घेणार, आणि जर आपली कार आली AC car, म्हणजे मी घेऊन आलो तर 200 रुपये घेणार. आपल्या कारमध्ये सहज 4 माणसं आणि भरपूर बॅग्स राहू शकतात. तेच रिक्षामध्ये 3 माणसं आणि बॅग्स. चला, आपलं रुटीन भरपूर म्हणजे फ्लोमध्ये आता जसं सुट्ट्या येतात, जसं तुमच्या सुट्ट्या आमचं त्यावेळी काम असतं. तर काल बघा एवढा बिझी होतं की मला व्हिडिओ टाकता नाही आलं, म्हणून हा व्हिडिओ कंटिन्युएशनमध्ये मी आता टाकतोय. पेंटिंग वर्क पण ऑलमोस्ट होत आलं आहे, बाकी इतर कामं बघूया. आजची ऑर्डर आहे फिश थाली 3, जे गोल्डनमध्ये आपले गेस्ट येतील त्यांची फिश थालीची ऑर्डर आहे. चला इकडे बघा आमची साबुदाणे वड्याची ऑर्डर आहे आणि तेल बघा आपण फ्रेश टाकलेलं आहे आणि वडे काकीने इथं थापलेत बघा सर्व. इकडे वडे होतात आहेत आणि इकडे तुम्हाला दही दाखवतो बघा, दही आपण घरातलंच लावलेलं आहे. पडला पडला दही आणि वडे, आणि तिथे चटणी पण बनलेली आहे. हे बघा घावणे आणि चटणी. ओके बघा आमचे एक काकी वडे बनवायला इकडे आहेत बघा. मी इथे दही वाढून घेतलं आहे आणि इथे आमचे मॅडम काय म्हणत होते, चटणी, घावणे चटणी. बघा हे 4 ग्रुप, जर चारही रूम बुक असेल तर असं कॉम्बिनेशन अवेलेबल होतं. घावणे आणि वडे पण एकत्र, वड्यांसोबत दही, घावण्यांसोबत चटणी. चला हे वरती जाऊ दे. चला दिलात ना. बघा आमची सर्विंग चालू झाली वरती. आणि काव्या जरा टर्न हो इकडे. आता फोर्थला ना तू, आता उद्या चालत चालतपर्यंत पाचवीला जाणार. अरे वा, हिचा कलर का वेगळा असं?
ती बालवाडीला जाते.
बालवाडीला आहे तू?
हे काय आहे? हे कोलंबीची ग्रेव्ही ना? ओके, तर आजची ऑर्डर तुम्हाला दाखवतो. सर्व फिश थालीची ऑर्डर आहे बघा. सर्व फिश मॅरिनेट करायला ठेवलेले आहेत आपण. ओके, तर हे सर्व करा. सोबतच तुम्हाला आता बाहेरचं काम दाखवतो. कलरचं काम कितपत झालेलं आहे. येतेच बाहेर, चला.
चल.
आणि इथे उठल्या उठल्या इकडे दाखवतो मेथी बघा आमची.
हा, मेथीची भाजी रुजून आली आहे.
हां, ते परवा होईल ना खायला, ते परवा.
हम्म.
तर ऑलमोस्ट पेंटिंगचं काम आज संपेल. बाकी मग चिरे आल्यावरती भरपूर कामं आहेत. परत चिरे मागवायचे आहेत बघा. आणि तुम्हाला इथून दाखवतो. ही बघ, ही आता इथं खाली आहे बाबू, खाली आहे. बघा इथून बघा कसं दिसतंय. मस्त काम झालेलं आहे. आणि व्हाईट फिनिशिंग दिल्यावर, व्हाईट फेन्सिंगला ते ग्रिलला व्हाईट दिल्यावरती भरपूर छान वाटतंय. इथून आतून नाही दिला कारण झाडं आहेत ना. बाकी खाली बघा. आणि आता जर तुम्ही बाहेर आलात लंचच्या नंतर गेटला कलर करायचे लंचच्या नंतर. ओके, गेट कलर झाला की एकदम सुंदर काम होणार. गेट जरा सरकव असं मम्मी. हे बघा, हे असं काम झालेलं आहे. आणि ह्याच्यानंतर मध्ये काय करणार ते तुमच्यासाठी सर्वांसाठी सरप्राईज.
हम्म.
त्यासोबतच इथे पण बघा तसंच काम झालेलं आहे. आणि आता तिथे जाऊया आपण, तिथे किती काम झालं ते बघूया.
हम्म.
बघा आपले भाई बसले तिकडे बघा. तर व्यवस्थित व्हाईट कलर मारल्यानंतर एकदम सुंदर वाटते सर्व, बरोबर ना? आता बघ कसं झालं एकदम.
होय.
आता ते तिबाब,
पहिले तू ते हे लावलेस ना, काय त्याला बोलतात, रेलिंग, ते तू उलटे लावायला पाहिजे होते.
हां हो, ते आपल्याकडे नाही, ते बसवणाऱ्यांनीच तरी पण ते छान वाटते बघ आता.
हा, डिझाईन आपल्याकडे पाहिजे. हम्म.
ओके, म्हणजे ट्विन रूम घेणाऱ्यांना पण आता एकदम छान वाटेल बघ. तिथेपर्यंत कलर व्यवस्थित, फेन्सिंग इकडेपर्यंत झालेली व्यवस्थित. आता काम काय राहिले, जसं ते मोठे तसे ह्याला 20 चिरे, 20 20 20 80 चिऱ्या मागवायच्या आहेत, वरती करायचं आणि मग ह्याला पण कलर करायचं आहे.
होय. हा, बरोबर.
अशा प्रकारे इथे.
आपलं कलरचं काम झालेलं आहे.
हां, आणि काम काय थांबत नाही, एक ना एक पाठी काम होतं.
काम थांबत नाही,
ओके,
चालूच असतं.
ते काय पापलेट ना त्या साईडला, पापलेट, बोंबील, मुडवसा सर्व मिक्स आहे आज.
हा. सर्व मिक्स आहे.
येस.
काय घाबरायचं त्यात?
मासा जिवंत झाला असता तर घाबरायची गोष्ट होती.
होय.
बाकी नाही घाबरत.
तसं नाही, मध्ये कुस्करला वगैरे ना,
बरोबर नाही.
हा.
असं आमचं.
ते आठ वर्ष, किती वर्षाचे, 8 वर्ष तर युट्यूबला झाली.
होय.
पण त्याच्या अगोदर
तऱ्हेतऱ्हेचे मासे, हिरवे मासे, लसूणचे मासे. तसं काकीला काय onion chicken, garlic chicken, green chicken.
तू आता एवढे ऑप्शन सांगू नको, मग गेस्ट म्हणतील आम्हाला त्या सर्व. आपण साधा एक असा मसालेवाला पण देऊया. आणि मम्मी बघा जेव्हा फ्राय करते ना तर तेल कमीतल्या कमीत यूज करते, एकदम कमी कमी.
हा, तेल कमी पाहिजे म्हणजे ते पिघलत नाही.
हो.